नमस्कार, मी आयुष प्रसाद, जळगाव जिल्ह्याचा जिल्हाधिकारी. जळगाव जिल्ह्याचे सर्व शेतकरीला माझी विनंती आहे की आपण आपले बँकांशी संपर्क साधून आपले कृषी कर्जमध्ये जो सुधारणा करण्यात आलेली आहे त्याचा लाभ नक्की घ्यावा. याच्यामध्ये प्रत्येक पिकासाठी जो उपलब्ध निधी आहे, उपलब्ध कर्ज आहे, त्याच्यामध्ये वाढ देण्यात आलेली आहे. या वाढचा लाभ घेण्यासाठी आपण आपले बँकांशी संपर्क साधून त्या वाढ घेण्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद. जळगाव जिल्ह्याच्या सर्व शेतकरीला माझी विनंती आहे की किसान क्रेडिट कार्ड योजना अंतर्गत प्रत्येक पिकासाठी अतिरिक्त निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. अतिरिक्त कृषी कर्ज घेण्यासाठी आपण आपले बँकांच्या शाखाला संपर्क साधून या योजनाचा लाभ घ्यावा. यदि आपण आत्तापर्यंत या योजनामध्ये आपण बँक खाता उघडलेला नसेल तो आपले गावाच्या जवळ असलेले कुठलेही बँकांचे शाखाला आपण भेट देऊन नवीन कृषी कर्ज खाता उघडून घ्यावा. धन्यवाद.